धुव्रीकरणाच्या राजकारणास माध्यमेआधारभूत ठरत आहे, असे प्रतिपादन संजय आवटे यांनी बार्शी येथे आयोजित व्याख्यानमालेत बोलत होते.
बार्शी जागतिकीकरणामुळे नवा अवकाश प्राप्त झालेला असताना आपल्या देशातील माध्यमे मात्र जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरणाच्या राजकारणास आधारभूत ठरत आहेत, अशी खंत पत्रकार संजय आवटे यांनी व्यक्त केली. Bhagwant multistate cooperative credit society आणि मातृभूमी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व्याख्यानमालेत जग बदलले माध्यमेही बदलली या विषयावर पहिले पुष्प गुंफताना ते बोलत होते. या व्याख्यानमालेचे उद्घाटन धनेश्वरी मानव विकास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर प्रकाश बुरकुटे हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी संयोजक संस्थाचे अध्यक्ष संतोष ठोंबरे, प्रांताधिकारी डॉक्टर शिवाजी जगताप, यशोदा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण बारबोले, सनदी अधिकारी अविनाश सोलवट, उद्योजक महावीर कदम, गटविकास अधिकारी प्रमोद काळे आदी मान्यवर उपस्थित होते. आवटे म्हणाले, नव्या जगात माध्यमांची आणि संवादाची परिभाषा बदलली आहे. आवाज नसलेल्या घटकांना अभिव्यक्ती मिळाली आहे. माहितीचे रूपांतर ज्ञानात आणि ज्ञानाचे शहाणपणात होणे गरजेचे आहे. मात्र व्यवस्था आणि माध्यमे जनतेला ग्राहक बनवत आहेत. दांभिकता ही आपल्या व्यवस्थेचे व्यवच्छेदक लक्षण असल्यामुळे सामाजिक दुभंगलेपण वाढले आहे. माध्यमांनी कोणाचे हस्तक व्हायचे हे ठरवले पाहिजे. संवैधानिक नैतिकता माध्यमांनी विसरू नये. खुलेपणा हे नव्या जगाचे वैशिष्ट्य असून सर्वसमावेशकताच महत्त्वाची आहे. केवळ पाचशे वर्षांचा इतिहास असलेली अमेरिका सर्वांना सामावून घेतल्यामुळेच महासत्ता झाली. भारतीय संदर्भात माध्यमांनी प्रस्थापित मूल्ये सोडून नव्या समाजाच्या उभारणीला खतपाणी घालणे गरजेचे आहे. पण तंत्रज्ञान बदलले तरी मानसिकता जुनाटच असे समाजात घडते आहे. माध्यमांच्या हातामधले बाहुले बनण्यापेक्षा जनतेने राष्ट्रीय हित लक्षात ठेवले पाहिजे. बदलत्या जगात माध्यमांचे अनन्यसाधारण महत्त्व असून माध्यमे विस्तारली मात्र विचार आक्रसत आहेत. विचारांचा कोलाहल माजलेल्या काळात सजग आणि विचारी माणूस बनविणे हेच माध्यमांचे ध्येय आहे, असे सांगत आवटे यांनी स्वातंत्र्यपूर्व काळातील गांधी, नेहरू आणि आंबेडकर यांच्या वैचारिक भूमिकांवरही भाष्य केले. नव्या जगाची ओळख नव्या पिढीला करून देताना माध्यमांनी या पिढीचीही भाषा आत्मसात केली पाहिजे, असे सांगत आवटे यांनी भारतीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील माध्यम क्षेत्रात होत असलेल्या बदलांचा उहापोह केला. सोशल मीडिया वापरत असताना आपण ज्या संदेशवहनाचे घटक होत आहोत त्याचे परिणामही लक्षात घेतले पाहिजे, असे बजावले. माध्यमे आणि जनता हे परस्पर पूरक होत विकासाच्या प्रक्रियेला मोठा हातभार लावू शकतात. यामध्ये जनतेची भूमिका महत्त्वाची आहे, असे सांगितले. प्रतापसिंह पाटील यांनी मातृभूमीच्या समाजोपयोगी कार्याचे कौतुक करत कोणतेही काम एकावेळी करणे सोपे असते, मात्र सातत्याने दररोज लोकांना घरपोच मोफत जेवण देणे हे फार जिकरीचे काम या ठिकाणी केले जात आहे. प्रास्ताविकामध्ये भगवंत मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी व मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष ठोंबरे यांनी गेल्या दोन वर्षात बँकेच्या तालुक्यात चार शाखा झाल्या असून नऊ कोटी पन्नास लाखाच्या ठेवी जमा करत गरजूंना पदाधार देत जिल्ह्यात I S O मानांकन मिळवणारी पहिली मल्टीस्टेट संस्था ठरल्याचे सांगितले. तसेच मातृभूमी प्रतिष्ठानच्या वतीने बारा गावात शुद्ध पाणी पुरवठा, तीन खेड्यांबरोबर शहरात निराधारांना अन्नपूर्णा योजनेद्वारे दररोज मोफत भोजन, रुग्णांच्या नातेवाईकांना नाममात्र दरात भोजन सेवा आदी उपक्रमांची माहिती दिली. उद्घाटक डॉक्टर प्रतापसिंह पाटील, प्रांताधिकारी डॉक्टर शिवाजी जगताप यांनीही शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगतामध्ये डॉक्टर बुरकुटे यांनी माणसा माणसातील संवेदनशीलता हरवत चालली असून सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून मातृभूमी प्रतिष्ठान करत असलेले कार्य काळाची गरज असल्याचे सांगत व्याख्यानमालेच्या उपक्रमास शुभेच्छा व्यक्त केल्या. विलास निंबाळकर यांनी आभार प्रदर्शन केले. श्वेता हुल्ले यांनी सूत्रसंचालन केले. यशस्वीतेसाठी दोन्ही संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.